अमरावती जिल्ह्यात गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यानं यंदा उन्हाळ्यातील पाणी टंचाईची समस्या तीव्र राहणार आहे. भूजल पुनर्भरण न झाल्यानं भूजल स्तरात घट झाली आहे. तर पाणी टंचाईच्या दुसऱ्या तसेच तिसऱ्या टप्प्यात जून अखेरपर्यंत 968 गावात पाणी संकट तीव्र राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात सरासरी कमी पावसानं यंदा पाणी टंचाईची समस्या तीव्र राहणार आहे. भूजल पुनर्भरण न झाल्यानं जलस्तरात कमी आलेली आहे. त्यामुळे पाणी टंचाईच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात जून अखेरपर्यंत 968 गावात जलसंकट होण्याची शक्यता आहे. यातून सावरण्यासाठी 1102 उपाययोजनांची मात्रा राहणार आहे. यावर किमान 21 कोटींचा निधी खर्च होण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या 4 महिन्यात चांदूर बाजार वगळता उर्वरित 13 तालुक्यात सरासरी 31% पावसाची तूट आहे. त्यामुळं भूजलाचे पुरेसे पुनर्भरण झालेले नाही. विशेष म्हणजे पुनर्भरण होणाऱ्या ऑगस्ट महिन्यात 21 ते 25 दिवस पावसाचा खंड राहिला आहे. त्यामुळं भूजल स्तर घटले आहे. अशा परिस्थितीत मार्च अखेर 485 आणि एप्रिल ते जून अखेर 483 गावांमध्ये जलसंकट उद्भवण्याची शक्यता जिल्हा प्रशासनानं व्यक्त केली आहे.